Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असाल. आज आहे रविवार, संडे. आज त्याच्यामुळे जरा निवांत चाललेलं आहे. आज आता ठरवलं आहे जरा बाहेरनंच इडली नाश्ता आणावा, कारण का आपल्या हाताचं खाऊन खाऊन कंटाळा येतो. घरी करायचं म्हटलं घरी करायला काय हरकत नाही, पण कंटाळा येतो जरा. दुसरी बाहेरची चव जरा टेस्ट वेगळी असते. बघू आता नाश्ता आणायचं तर ठरवलं आहे. पहिल्यांदा पहिला चहा आमचा झाला आहे, हा आता दुसरा चहा चालू आहे. हे बघा, आता हा चहा आम्ही घेऊ. या तुम्ही पण चहा प्यायला. आणि काल मुलीचा विशेष म्हणजे काल मुलीचा बड्डे होता. बड्डे छानपैकी सेलिब्रेट केला आहे. काल सॅटर्डे होते, आज आहे संडे. कालचं जरा काल सकाळपासून धावपळ चालू होती आमची बड्डेसाठी. गिफ्ट आणणं, काय काय सेलिब्रेट केलं. कालचा दिवस छान मजेत गेला. आता आजच्या दिवसाची सुरुवात तर झालेली आहे. आज ह्यांना सुट्टी आहे मिस्टरांना. बघू जमले तर बाहेर जाऊ आम्ही आउटडोअर. संडे जरी असलं तरी आपली रोजची ही कामं चालूच राहतात. वॉशिंग मशीन लावलेली आहे, एकीकडे वॉशिंग मशीन चालू. आता मी स्वयंपाकाची पण तयारी करणार आहे, पण पहिला हा चहा घेऊन मग स्वयंपाकाची तयारी करेन. नादब्रह्म इडली आम्ही आणून नाश्ता केलेला आहे. आता नाश्ता करून आमच्या सासूबाई सुस्तावलेले आहेत बघा आता.
लोकांना इतके पैसे होते, इतके नको नका होतो मी.
हे बघा,
आणि बाकी कॅल्क्युलेशन्स करतो.
सकाळपासून कपडे काचा अजून आंघोळ.
त्याला सायकोलॉजी म्हणतात.
कोणाची
सायकोलॉजी
त्यांची आंघोळ उशिराच असते.
1 रुपया
आणि हे बघा, आज तिसरा दिवस आहे आंब्याचा रस खायचा. जोपर्यंत आंब्याचा सीझन आहे ना तोपर्यंत आंबे खाऊन घेणार आहे. पुन्हा आता पावसाळा चालू होईल, आंबे खायला मिळणार नाहीत. इकडे हे बघा भेंडीची भाजी चिरते. किला मुलीला डबा देते मी भेंडीची भाजी. हे बघा भेंडी धुवून घेतलेली आहे, बघा चिरायला लागली मी आता. आणि आम्हाला करेन बटाट्याच्या काचऱ्या, म्हणजे बटाट्याची चकत्या करेन, कारण का ह्यांना भेंडी काय मनापासून आवडत नाही आहे. त्याच्यामुळे आता बटाट्याची भाजी करेन मी. बटाट्याचे काचऱ्या म्हणतात त्याला. नुसते बटाट्याचे काप करायचे, छान तेलामध्ये फ्राय करायचे. खूप दिवसांनी ते करत आहे मी, नाहीतर कांदा टमॅटो मिक्स करत असते, पण आज नुसते बटाट्याचे काचऱ्या करेन. आंब्याचा रस असले की भाजी काय जास्त लागत नाही, पण लागती थोडीशी कमी. आणि आता बघू स्वयंपाक, माझा स्वयंपाक होतच आलेला आहे. जरा निवांत बसेल मग स्वयंपाक झाले की. चला तर आता मी तयारी करते. आत्ता हे उठलेत बघा, 5:30 वाजता हे उठलेत, झोपले ते दुपारी. मग आता बाहेर जायला थोडं ना बाहेर झाला थोडं उशीरच झाला आहे. आता बघू इथल्या इथे एक चक्कर मारून येतात. आज संडे असल्यामुळे थोडं नुसतं गाडीवर एक चक्कर मारली तर बरं वाटतं, त्याच्यामुळे आम्ही निघतोय. आता हे तयार होतात, मी पण तयार होते, जाऊन येतात. आता देवा पण लावते, कारण की यायला थोडा उशीर होईल. तर चला तर मग हे बघा, हे पण तयार झाले आहेत. आता मी पण तयार झाले, आम्ही निघतो. जमलं तर डीमार्टमध्ये जाऊ, भाजी किराणा काय काय. आता आज तारीख आहे 2, त्याच्यामुळे घरातलं सामान काय काय संपत आलेलं आहे. म्हणजे मंथ एंडलाच एक एक सामान संपतंय. आज काय, आज संपलं डाळ, उद्या संपलं तांदूळ, <laughs> कधी तेल संपतं. त्यामुळे सामान पण थोडंसं आणूया आणि भाजी घेऊया. तर एक चक्कर मारली म्हणजे मग त्या चक्करेमध्ये होऊन जाईल सगळंच आणणं. चला तर मग आम्ही निघालो आता नेहमीप्रमाणे. हे पुढे मी मागे. लिफ्ट येते खाली. काकू आम्ही जाऊन येतो. ओ काकू जाऊन येतो म्हटलं, आम्ही भाजी आणतो, भाजी किराणा भाजी आणतोय. हे बंद करा दार. चल आली का लिफ्ट? लिफ्टमध्ये बसलो आता आम्ही. चला पाहता पाहता 6 वाजले निघता निघता. आता किती वाजता? आमची टू व्हीलर पुसणं चालू आहे. आता टू व्हीलरवर आम्ही जाऊ.
आलं का खाली?
बघूया आपण. चला पिल्लू आलं का? हां, आम्ही निघतोय आता. बघू माझा नातू आले का खाली, बघूया. किती गर्दी बघा रस्त्याने. आता आम्ही डीमार्टला गेलो होतो, पण तिथं खूप गर्दी दिसली. डीमार्टमध्ये जाण्यापेक्षा सरळ गजानन महाराजांना आम्ही चाललेलो आहे. गजानन महाराजांचं तर दर्शन होईल आम्हाला, त्यांच्या दर्शनासाठी चाललो. कित्येक दिवस जाणं होत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही चाललोय.
अजून वेळ आहे महाराजांचं मंदिर यायला, गजानन महाराजांचं. मला वाटलं आलंच आहे, जवळच आलंय. हे सगळे बघा, गर्दी गर्दी रस्त्यानी सगळी. दर्शन घेऊन चाललो आम्ही, निघालोय. गजानन महाराजांना आरती झालेली आहे. आता आम्ही पायऱ्या चढून पायऱ्या उतरतोय. छान दर्शन झाली, निवांत छान वाटलं. आता आरती झालेली आहे. हे बघा सगळेजण बाहेर पडतायत. आम्ही दर्शन घेतो, छान वाटतं. बसलो जरा 2 मिनिटं निवांत बसलोय, दर्शन घेऊन इथं बसलो निवांत. खूप दिवसांनी येणं झालं आज गजानन महाराजांचं दर्शनाला. प्रसाद घेतला आता, हे उभे तिथे प्रसाद घेऊन. चला आता निघूया. आज आरती मिळाली, हे आमचं भाग्यच आहे. <laughs> हो ना, आज आरती मिळाली, खूप भाग्यच आहे आमचं.
बरं वाटतं नाही का?
हो ना, आणि खूप दिवसांनी येणं झालं ना, येणंच होत नाहीये, खूप दिवस झाले.
कुठं असतं गावाला असतं?
नाही नाही, इथेच आम्ही पुण्यातच असतो. <laughs> चला आता निघूया घरी. आता आम्ही 8 वाजता आलोय घरी. आता थोडीफार भाजी घेतली आणि सामान थोडंफार घेऊन आलोय. आता स्वयंपाकाला लागते. गजानन महाराजांचा प्रसाद हा आता जेवताना सगळ्यांना वाढेन महाराजांचा प्रसाद. आता स्वयंपाकाला लागते मी. आता हात धुतलेले स्वच्छ आणि स्वयंपाकाला लागते आता. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक.